मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी माझे एक चारच्या पाढ्यावरचं एक गाणं आहे. उत्कृष्ट दणदणीत छान गाणं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया चारच्या पाढ्यावरचं एक गाणं. मना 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 पाढे आनंदाने फार, मना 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 पाढे आनंदाने फार. चार एक चार, चार एक चार, चार एक चार, चार एक चार. पिते मी पाणी गारगार, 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 गारगार. चार एक चार, चार एक चार, पिते मी पाणी गारगार, गारगार. चार दुने आठ, चार दुने आठ, चार दुने आठ, चार दुने आठ. बाबाने आणला नवा माठ, बाबाने आणला नवा माठ. चांगल्या शिक्षणाने सापडे सुंदर जीवनाची वाट, चांगल्या शिक्षणाने सापडे सुंदर जीवनाची वाट. वाट, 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 वाट. बहार, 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 बहार. शिक्षणाने येते जीवनाला नवी बहार. बहार, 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 बहार. शिक्षणाने येते जीवनाला नवी बहार. मना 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 पाढे आनंदाने फार, फार, फार. मना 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 पाढे आनंदाने फार, फार, फार. चार त्रिकम 12, चार त्रिकम 12, चार त्रिकम 12, चार त्रिकम 12. वारा, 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 सुटला भयानक वारा. वारा, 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 सुटला भयानक वारा. चार त्रिकम 12, चार त्रिकम 12. वारा, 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 सुटला भयानक वारा. पडती दणदण गारा, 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 गारा. पडती दणदण गारा, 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 गारा. चार चोक 16, चार चोक 16, चार चोक 16, चार चोक 16. पोळा, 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 बैलांच्या आवडीचा सण. पोळा, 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 पोळा. छान छान सण. पोळा, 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 पोळा. सजतोय धजतोय बैलराजा फार, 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 फार. सजतोय धजतोय बैलराजा फार, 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 फार. मना मना पाढे आनंदाने फार, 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 फार. मना मना पाढे आनंदाने फार, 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 फार. चारा पंचे 20, चारा पंचे 20, चारा पंचे 20, चारा पंचे 20, चारा पंचे 20. मिस मिस, मिस मिस, आमच्या छान miss. Miss miss, miss miss, आमच्या छान मिस. चारा पंचे 20, चारा पंचे 20, मिस मिस, आमच्या छान छान मिस. फार फार समजून सांगतात फार फार, फार फार समजून सांगतात फार फार, फार फार, फार फार, फार फार. मना मना पाढे आनंदाने फार, आनंदाने फार. मना मना पाढे आनंदाने फार, आनंदाने फार. चार सक 24, चार सक 24, चार सक 24, चार सक 24, 24 24, चार सक 24, चार सक 24, चार सक 24, 24 24, चार सक 24. सतत वाचनाने चालना मिळते बुद्धीस, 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 बुद्धीस. म्हणून म्हणून महत्त्व आहे वाचनास फार, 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 फार. म्हणून म्हणून महत्त्व आहे वाचनास फार, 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 फार. मना मना पाढे आनंदाने फार, फार, फार. मना मना पाढे आनंदाने फार, आनंदाने फार, आनंदाने फार, आनंदाने फार.
4 7 28, 4 7 28, 4 7 28, 4 7 28, 28 28, 4 7 28, 4 7 28, 28 28, 4 7 28, 4 7 28. पीस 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 ठेवते मी पुस्तकात पीस, पीस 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 ठेवते मी पुस्तकात पीस. फार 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 पुस्तकाला शोभा येते फार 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 पुस्तकाला शोभा येते फार फार. 4 आठम 32, 4 आठम 32, 4 आठम 32, 4 आठम 32. येती येती मजा फार फार फार, येती येती मजा फार. पाढे म्हणतानी येती मजा फार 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 फार. पाढे म्हणतानी मजा येते फार फार फार. मना मना पाढे आनंदाने फार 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 फार. मना मना पाढे आनंदाने फार फार, आनंदाने फार फार. 4 9 36, 4 9 36, 4 9 36, 4 9 36, 36 36, 4 9 36, 4 9 36, 4 9 36, 36 36, 4 9 36. महत्व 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 खूप खूप महत्व आहे कष्ट मेहनतीस. महत्व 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 खूप खूप महत्व आहे कष्ट मेहनतीस. जीवन होईल सुंदर फार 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 फार. जीवन होईल सुंदर फार फार. 4 10 40, 4 10 40, 4 10 40, 4 10 40, 40 40, 4 10 40, 4 10 40, 4 10 40, 4 10 40, 40 40, 4 10 40. सुंदर फार सुंदर फार शिक्षणाने जीवन होते सुंदर फार, सुंदर फार सुंदर फार शिक्षणाने जीवन होत आहे सुंदर फार, सुंदर फार सुंदर फार. मना मना पाढे आनंदाने फार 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 फार. मना मना पाढे आनंदाने फार फार फार. मना मना पाढे आनंदाने फार. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.